नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण दहाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. अरे हरी, पानं मांडायची वेळ झाली असून सर्व ब्राह्मणांना जेवायला बोलवून आणजा. त्यांना म्हणावे वाढायलाच घेतले आहे, तरी लवकर चला, बाकीचे खोळंबलेत. हरी पळाला. सिधोपंत सकाळपासून गडबडीत होते. काशीहून परतल्या कारणाने त्यांनी गंगापूजन केले होते. काशी यात्रेचे मावंदे घालायचे होते व जावई परत आल्याच्या आनंदाप्रित्यर्थ ब्राह्मण भोजन व दानधर्मही करायचा होता. त्याप्रमाणे आत्तापर्यंत सगळे कसे व्यवस्थित झाले होते. एकदा ब्राह्मण भोजन व दानधर्म झाला की सर्व कार्याची पूर्तता होणार होती. पाने मांडून झाली, पण हरी मात्र एकटाच आला. त्याची मान खाली होती व डोळ्यात पाणी होते. सिधोपंतांनी हरीची ही अवस्था पाहिली. त्यांनी जवळ जाऊन त्याला विचारले, बाळ हरी, काय झाले डोळ्यात पाणी आणायला? कोणी तुला बोलले का मारले? आणि ब्राह्मण कोणीच कसे दिसत नाहीत आलेले? हरीने डोळे पुसले व तो म्हणाला, मी सर्वांना बोलवायला गेलो होतो, पण सर्वजण म्हणजे हरिपंत, गणेश भट्ट, गोविंद शास्त्री, महादेव भट्ट, मुद्गल शास्त्री हे सर्व विसोबा चाटींकडे बसले आहेत व तेथे कसली तरी चर्चा चालू आहे. त्या सगळ्यांनी मिळून एकत्रपणे न येण्याचा निर्णय घेतला आहे व तुम्हाला व विठ्ठलपंतांना ते काहीच्या काही बोलले. मला ते आवडले नाही म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आले. ठीक आहे, मी जाऊन पाहतो ते काय म्हणतात ते, असे म्हणून तशा सोळ्यानिशी सिधोपंत बाहेर पडले. विसोबा चाटींच्या दारातून प्रवेश केला आणि त्यांना दिसले की हरीने सांगितलेले खरे होते. हां हां थांबा सिधोपंत, आता तिथेच थांबा. येथे ओसरीवर येण्याचा तुमचा अधिकार संपला. काय विसोबा, काय बोलतात तुम्ही आणि कुणापुढे? माझा असा अपमान आणि या सर्वांच्या पुढे? सिधोपंतांचा तो अवतार पाहून विसोबा जरा कचरलेच, कारण सरकारी कर भरण्याच्या वेळी विसोबा तोंड वेंगाडून काही सूट पदरात पाडून घेत असत. त्याची आठवण होऊन विसोबा जरा नरमाईच्या स्वरात म्हणाले, सिधोपंत, राग मानू नका, पण तुमच्याकडे जे घडले ते धर्मशास्त्राच्या विरुद्ध आहे व त्याचाच खल आत्ता आम्ही करत होतो. तुमच्यावर तो दोष येत नाही, पण तुमच्या घरी तुमचे जावई असल्याने तो दोष तुम्हालाही चिकटतो. विसोबा, जावयाचा दोष कसला? सिधोपंत, वेड घेऊन भोळेपणा दाखवू नका. तुमच्या जावयाने संन्यास घेतला होता, तो सोडून ते पुन्हा संसार करू लागले असे आम्हाला कळले, ते खरे काय? होय, खरे आहे व त्यांनी गुरु आज्ञेने गृहस्थाश्रम स्वीकारला आहे.
सिद्धोपंत, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी भूमिका आहे ही तुमच्या जावयाची. कोण पाहायला गेले होते की त्यांच्या गुरुने त्यांना सांगितले का विठ्ठलपंतांना संन्यासाचा कंटाळा आला म्हणून ते तुमच्या मागे आले. शिवाय ज्या गुरुने संन्यास दीक्षा दिली तोच जर पुन्हा गृहस्थ हो म्हणून सांगत असेल तर त्याचे वर्तनही धर्माविरुद्ध झाले आहे. आणि आम्हाला माहीत आहे तो रामानंद पक्का पाखंडी आहे. तेव्हा एकतर तुम्ही तुमच्या जावयाला घराच्या बाहेर काढा, नाहीतर तुमच्यावरही आम्हाला ग्रामण्य करावे लागेल, हे लक्षात ठेवा. आजपासून तुमचा आणि ब्राह्मण आळीचा संबंध संपला आहे, तुम्ही जाऊ शकता. सिद्धोपंतांच्या कपाळाची शीर ताठ झाली. ते रागाने म्हणाले, ठीक आहे, तुमच्या हातात काही गोष्टी असतील तर माझ्याही हातात काही गोष्टी आहेत हे लक्षात ठेवा महादेव भट्ट. असे म्हणून सिद्धोपंत तरातरा घरी आले. सर्वजण त्यांचीच वाट पाहत होते. पण जेव्हा हतबल झालेले सिद्धोपंत येताना रुक्मिणीने पाहिले तेव्हा ती धावतच त्यांच्याजवळ गेली. तोल जाणाऱ्या सिद्धोपंतांना सावरून तिने विचारले, काय झाले बाबा, कोणीच का जेवायला आले नाहीत? हरीला विचारले तर हरीही काही सांगत नाही. रुक्मिणी, आता यापुढे आपल्याकडे कोणताच ब्राह्मण जेवायला येणार नाही. का? काय कारण आहे? रुक्मिणी बाळे, काय सांगू, माझं काळीज तुटतंय, शब्द बाहेर पडत नाहीत. परमेश्वर या घटनांची संगती कशी लावणार आहे त्याचे तोच जाणे. मला तर काहीच कळत नाही. बाबा, कसली घटना, कसली संगती, लवकर बोला. बाबा, आता मला जास्त धीर धरवत नाही. रुक्मिणी, विठ्ठलपंतांनी संन्यासानंतर पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केला. ते त्यांनी धर्मबाह्य वर्तन केले व मी त्यांना आश्रय दिला, हेही धर्मबाह्य वर्तन झाले, म्हणून ब्राह्मणांनी आपल्यावर ग्रामण्य केले आहे. विठ्ठलपंत हे सर्व ऐकत होते. परिस्थितीचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आले. ते म्हणाले, सिद्धोपंत, माझ्यामुळे खरोखरीच तुम्हाला अनेक कष्ट होत आहेत, तेव्हा यापुढे मी आपणाला जास्त कष्ट देऊ इच्छित नाही. मी आपले घर सोडून गावाबाहेर एक कुटी बांधून राहीन व भिक्षांदेहीवर उदरनिर्वाह करीन व परमेश्वर चिंतनात काळ व्यतीत करीन. आपण आपल्या कन्येसह येथे सुखाने राहा आणि समाजापासून धर्मापासून दूर जाऊ नका. मी तर पूर्णपणे यातून वेगळा झालो आहेच, त्याचे चटके मी सोशीन, त्याची झळ तुम्हाला लागू नये अशीच माझी इच्छा आहे. तेव्हा आताच मी निघतो. रुक्मिणीने स्वतःला सावरले. विठ्ठलपंतांचे सर्व बोलणे तिच्या ध्यानी आले. ती झटकन घरात गेली व तिने पतीचे व आपले चार कपडे घेतले व पती शेजारी उभे राहून ती म्हणाली, चला तुम्ही तेथे मी. रुक्मिणी, नको, ज्याची शिक्षा त्याला, चूक मी केली आहे तेव्हा शिक्षा मीच भोगणार, तू येथेच राहा. रुक्मिणी शांत स्वरात म्हणाली, गंगेच्या पवित्र उदकाच्या स्पर्शाने आपण घेतलेली शपथ इतक्यात विसरलात वाटतं.
सावली कधी आकृतीला सोडून जाऊ शकते? रामाबरोबर सीता, नलाबरोबर दमयंती गेली तशी मीही आपणाबरोबर येणार. आपण मला सोडून जाऊ नये. या पायांपासून आपण मला कधीही दूर लोटू नका. नव्हे, तसा कधीही विचारसुद्धा मनात आणू नका. तुमची चूक ती माझी चूक, तुमचे सुखदुःख ते माझे. आता आपणामध्ये भेदच नाही. आपण पुढे व्हावे, मी आपल्या मागून सावलीप्रमाणे येत आहे. सिदोपंतांवर आकाशच कोसळले. नेसत्या वस्त्रानिशी जावईनी मुलगी गावाबाहेर कुटीत राहणार व भिक्षा मागून उदरनिर्वाह करणार आणि आपण मात्र एवढ्या मोठ्या वाड्यात राहून सुग्रास अन्नाचा स्वाद घ्यायचा. उमाबाई ही धाय मोकलून रडू लागल्या. विठ्ठलपंत व रुक्मिणी भरल्या घरातून व पूर्ण पाकसिद्धी असताना मध्यान्हीच्या समयी उपाशीपोटी घराबाहेर पडत आहेत हे पाहून सिदोपंत व उमाबाई दोघेही बेशुद्ध झाले. मागे वळून न बघता विठ्ठलपंत व रुक्मिणी यांनी वाड्याचा उंबरठा ओलांडला. पृथ्वीतील भूभाग उंच सखल व्यापून आकाश ते, तेजाने तम मंद रात्री करते देवीनी तारे ग्रहे. झोपडीसमोरील सारवलेल्या अंगणात बसून विठ्ठलपंत आकाशस्थ ग्रह नक्षत्र तारे यांचे निरीक्षण करत होते. चांदण्यांचा प्रकाश अंगणात पडला होता. झोपडीच्या दारात बसलेल्या रुक्मिणीला विठ्ठलपंत ऋग्वेदातील रात्री सुक्ताविषयी माहिती देत होते. तेव्हा वरील अर्थाची एक ऋचा त्यांनी रुक्मिणीला म्हणून दाखवली. ती ऐकून रुक्मिणीला खूप आनंद झाला व ती म्हणाली, खरे आहे, श्रीमंतांच्या घरात तेलाचे दिवे असतात, पण ज्याला कोणीच नाही अशांची देव सोय करतो. म्हणून गरिबांसाठी त्यांनी हे लाख दिवे लावून ठेवले आहेत. त्याला तेलवातीची गरज नाही व वाऱ्याने विझेल ही भीती नाही. खरोखरीच फारच अपूर्व कल्पना व सत्यही. रुक्मिणी, परमेश्वराने निसर्गाची ही संपत्ती सर्वांसाठी खुली करून ठेवली आहे. त्याची कोणीही व कितीही लयलूट केली तरी ती संपणारी नाही. उलट परमेश्वराला हेच हवे आहे की सर्वांनी या संपत्तीचा उपभोग घ्यावा. चार दिवसापूर्वी विठ्ठलपंत व रुक्मिणी सिदोपंतांकडून निघाली व गावाबाहेरच्या उत्तरेकडे त्यांनी ही उंचवट्याची जागा निवडली. सिदोपंतांनी प्रेम लावलेली अनेक ब्राह्मणेतर कुटुंबे अलंकापुरीत होती. त्यांना जेव्हा विठ्ठलपंत रुक्मिणी यांनी घर सोडल्याचे कळले तेव्हा ती सर्व या टेकड्यांवर आली. मग झोपडी उभारावयास का वेळ लागणार होता? कोणी जमीन सारखी केली, कोणी जमीन चोपायला घेतली, कोणी खांबांसाठी खड्डे घेतले, कोणी खांब आणून टाकले, कोणी बांबूंच्या पट्ट्या आणल्या, तर कोणी गवताचे भारे आणून टाकले, कोणी काथ्याच्या दोऱ्या वळून दिल्या, खांब उभे केले, कुडाच्या भिंती उभ्या केल्या, छप्पर झाले. तीन दिवसात झोपडी उभी राहिली. पूर्व पश्चिमेला दोन लहान गवाक्षे ठेवली होती. नदीच्या बाजूला पश्चिमेला झोपडीचे दार, मागे परस, पुढे अंगण, परसात आडोसा करून न्हाणी घर. त्याचे पाणी जाण्यासाठी वाट करून तेथे आळी केलेली व त्यात पारिजात, मोगरा, कोरांटी आणून लावलेली.
झोपडी, अंगण, परसबाग या सर्व गोष्टी झाल्या. लोक आले आणि गेले. आता फक्त दोघेच उरले. रुक्मिणी विठ्ठलपंतांना गेल्या तीन दिवसात डोके वर काढायला सवड मिळाली नव्हती. आज त्यांना हे निसर्ग सौंदर्य पाहण्यास सवड मिळाली होती. म्हणून आकाशस्थ ग्रह, नक्षत्र, ताऱ्यांना पाहून विठ्ठलपंतांना ऋग्वेदातील रात्री सुक्तातील वरील अर्थाची ऋचा आठवली व ती त्याने रुक्मिणीला म्हणून दाखवली. राजा राणीचा टुमदार संसार झोपडीत आनंदात चालला होता. विठ्ठलपंतांचा दिनक्रम पूर्वीसारखाच चालू होता. आता तर फारच सोपे झाले होते. अंगणासमोर पश्चिमेला नदी स्नानाला आणि उषास्तमनाला पूर्वेला. अंगणात उभे राहूनच सर्व, त्यामुळे कोठे जाणे येणे नाही. मध्यान्हाला एकदा गावात व शेजारील गावात भिक्षेला जाऊन आले की त्यावर पुन्हा घराच्या बाहेर जाणे नाही. उरलेल्या वेळात वेदातील सुक्तांची आवर्तने करावीत किंवा वाचन, चिंतन, मनन, पूजा आणि रुक्मिणीला काही गोष्टी सांगाव्यात. वेळ जाण्याचा प्रश्न नव्हता. संसारात असून नसल्यासारखे असे हे जीवन विठ्ठलपंत जगत होते. रुक्मिणीला विठ्ठलपंतांचा अखंड सहवास हाच मोठा आनंद होता. त्यापुढे तिने कधी स्वतःच्या फाटक्या लुगड्याकडे पाहिले नाही की अर्धपोटी राहिल्याचेही जाणवले नाही आणि तरीही ती पूर्वीपेक्षा अंगाने आता भरू लागली होती. सुरुवातीला सिधोपंत उमाबाई रुक्मिणीकडे धान्य व शिजलेले पदार्थ पाठवत, पण रुक्मिणीने सांगून ते बंद करवले. त्यामुळे सिधोपंत व उमाबाई यांना फारच वाईट वाटू लागले होते. घरात अन्न, धान्य, दूध, दुभते, ऐसपैस वाडा सगळे असताना एकुलती एक मुलगी मात्र अर्धपोटी फाटक्या लुगड्याने दोन खणाच्या झोपडीत शरीराचे मुटकुळे करून झोपते. दैवगती काय आहे कळत नाही. या अवस्थेत का परमेश्वर जन्म घेणार आहे? सिधोपंत विचार करू लागत. खरोखरीच मला दृष्टांत झाला का भास झाला? मला जो दृष्टांत झाला तोच विठ्ठलपंतांना कसा झाला? मग याचा काही अर्थ असणारच. मग आता परमेश्वर जन्माला येणार असे दिसते. झोपडीतील वास्तव्याला आता एक मास होत आला होता. अलंकापुरीतून जरी नसले तरी बाजूच्या पंचक्रोशीतून असलेला ब्राह्मण वर्ग सिद्धोपंतांना जाणत होता. त्यामुळे विठ्ठलपंतांना भिक्षा मिळण्यास काही अडचण पडत नव्हती. ब्राह्मणेतर वर्गाकडून विठ्ठलपंत कोरडी भिक्षा घेत. प्रकार नवा होता आणि नव्या जीवनाचा सराव विठ्ठलपंतांना होत होता. रुक्मिणी तर सीतेप्रमाणे राजमहालातून उठून अरण्यवासात आल्याप्रमाणे होती. ऐसपैस घरातून चालताना रुक्मिणी दमून जात असे. आता घराच्या सीमा दहा पावलांच्या वर जात नव्हत्या. अंगण व परस नुसते नावाला होते. घरात भांडी कुंडी नव्हती, तर केवळ गाडगी मडकी होती. साठवणीचे तर नावच नव्हते. पाण्याचा माठ हीच एक साठवणीची वस्तू होती. बाकी सकाळ संध्याकाळ खाल्ले की सर्व गाडगी रिकामी.
त्यामुळे झाकपाक नव्हती, सांभाळणे नव्हते, वाळवळ नव्हती की धुवणं नव्हती, गाई गुरं नव्हती ना गोठा होता. त्यामुळे कामाचा व्याप एकदम कमी झाला होता. शिवाय आलं गेलं कोणीच नव्हतं. मैत्रिणींनी तोंड फिरवलेली, नातेवाईकांची वाट मोडलेली. संन्यासाच्या घरी येणार कोण? फक्त बालविधवा छोटी गौरी व तिची विधवा आई या दोघीच झोपडीची पायवाट चालत असत. त्यातून गौरी दिवसातून एकदा तरी येई, पण आई कधीतरी अडी अडचणीला येई. रुक्मिणीचा दिवस कामाला रिकामा असला तरी रुक्मिणीने रामायण, महाभारत, भागवत, गीता सिदोपंतांकडून मागवून घेतले होते. त्याचे वाचन ती करीत असे व त्याच विषयावर ती विठ्ठलपंतांशी बोलत असे. रात्रीची वेळ होती. विठ्ठलपंत बाहेर अंगणात बसले होते. काम आटोपून रुक्मिणीही बाहेर येऊन बसली होती. रात्रीच्या अंधारात सामावून जाणारे जग विठ्ठलपंत पाहत होते. दहा हातावरची कोणतीही वस्तू दिसत नव्हती. चांदण्याचा प्रकाश पडलेला होता. तेवढ्यातच रुक्मिणी दिसत होती. रुक्मिणीकडे पाहून विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, तुझ्या या स्थितीला मी कारण झालो याचे मला फार दुःख होते. अन्य कोणाशी तुझा विवाह झाला असता तर तू राजाच्या राणीसारखी राहिली असतीस. हां, असे पुन्हा बोलायचे नाही. मी एका राजाची राणी झाले असते की नाही हे मी सांगू शकत नाही, पण अनेकांची दासी मात्र झाले असते. पण आता मात्र खऱ्या अर्थाने मी एका राजाची राणीच आहे, होय ना? रुक्मिणी, तू कशीही मनाची समजूत घालून घे, पण पूर्वी मला वाटत होते की रुक्मिणीला काही सुख मिळू शकेल, पण आता तर त्याची शक्यता अजिबात नाही. एवढेच नव्हे तर उलट सर्व बाजूने दुःखच दुःख तुला वेढून टाकीत आहे. नाही हो, मी खरोखरीच सुखात आहे. संसाराच्या या एक प्रकारच्या निवृत्तीत सुद्धा किती आनंद आहे, सुख आहे याची मला कल्पना येऊ लागली आहे. आणि आपणच मला सांगितलं ना की सुख हे विषयात, बाहेरील वस्तू मात्रात नाही, ते ते तर अंतरंगात असतो. आणि खरं सांगू, मी ज्यावेळी एकटी असते व माझ्या अंतरंगात मी डोकावून पाहते तेव्हा खरोखरीच मला कसलेही दुःख नाही याची जाणीव होते. वावटळीत सापडलेले शुष्क पत्र जसे वाऱ्याबरोबर उडत जाते, त्याचा कोठेही जाण्याचा संकल्प नसतो ना त्याचा आग्रह असतो. तसे मी माझे जीवन नियतीच्या हाती सोपवून दिले आहे. ती जसे ठेवील तेच योग्य, एवढेच मला माहीत. व दुसरी गोष्ट, आपली सेवा म्हणजे माझे सुख. आपणच माझे सुख सर्वस्व आहात, दुसरे मला काहीच नको आहे. सिदोपंतांच्या घरातून आल्यापासून विठ्ठलपंत पाहत होते की रुक्मिणीला प्रत्येक बाबतीत एवढ्या अडचणी येत होत्या व तिने कधीही कशाचाही उच्चार केला नाही. विठ्ठलपंतांना काहीही तक्रारीच्या सुरात सांगितले नाही. जणू काही रुक्मिणी असा झोपडीचा संसार जन्मोजन्मी करीत आहे. सर्व गोष्टी कशा सहजपणे होत होत्या. रुक्मिणीने हेही जीवन असेच सहजपणे स्वीकारले होते. रुक्मिणी पहाटेच न्हावून केस वाळवण्यासाठी मोकळे सोडून दारात उभी होती. लांब सडक केस, गोल मुखचंद्रमा, कपाळी लाल कुंकवाची चंद्रकोर आणि आवरून नेसलेल्या पातळातून तिचे सौंदर्य उठून दिसत होते.
विठ्ठलपंत नदीवरून स्नान करून आले होते व ते अंगणात उभे राहून उषादेवीचे स्तवन करू लागले. त्यापूर्वी क्षणभर त्यांचे लक्ष अंगणात केस वाळवत उभे असलेल्या रुक्मिणीकडे गेले. तिचे ते रूप पाहून त्यांना ऋग्वेदातील एक ऋचा आठवली. न्हावूनी तरुणी उभी उडविते संभार चुला उषा, सौंदर्या खुलवून यौवन दशा ही दाखविते उषा, तेजस्वी किरणा नभी पसरवी ही देवकन्या उषा, तेजाने पळवून लावून निशा येते क्षितिजा उषा. तशी त्यांनी वरील अर्थाची ऋचा म्हटली. चैत्राचे आगमन म्हणजे राजा वसंताचे आगमन. त्यावेळी सृष्टीही अशीच नवविध सौंदर्याने पुलकित झालेली असते. फुलांचे मंद गंध सर्वत्र वाहून नेऊन वायू वातावरण अगदी धुंद करीत होता. रुक्मिणीला लावलेला पारिजात असाच फुलला होता व त्याचा मंद सुगंध सर्वत्र पसरलेला होता. आज सोमवार होता म्हणून विठ्ठलपंतांनी पूजा चालू असताना अकरा वेळा रुद्र म्हटला व पूजा आटपून ते सिद्धेश्वराला गेले. देवळात प्रवेश करताच गाभाऱ्यात चालू असलेल्या रुद्राचा आवाज त्यांच्या कानी आला. त्यांना ते ऐकून बरे वाटले. ते पुढे जाऊ लागले तोच त्यांच्या कानी, थांबा विठ्ठलपंत, तेथेच थांबा, पुढे येऊ नका. का महादेव भट्ट, मी येथेच का थांबावे? विठ्ठलपंत, अहो तोंड वर करून काय विचारता का थांबावे म्हणून? तुमच्यावर ग्रामण्य झालेले तुम्हाला माहीत नाही? अहो मग ग्रामण्य झाले म्हणून देवदर्शनाला कसली अडचण आली आहे? विठ्ठलपंत, शेंबड्या पोराप्रमाणे काय प्रश्न करता? अहो तुम्ही देवळात येऊ शकत नाही, विटाळ होईल. कोणाला? देवाला. देवाला? हो हो देवाला, आणि आम्हालाही, समजलं? तुम्ही दूर व्हा, तुमची सावली चालायची नाही व तुमच्या अंगावरून येणारा वाराही चालायचा नाही, समजलात? महादेव भट्ट, तुम्हाला विटाळ होईल हे एक वेळ मान्य करू, पण देवाला विटाळ होतो या तुमच्या बोलण्याला काही अर्थ आहे का? ब्राह्मणेतर लोक काय शिवाची पूजा करत नाहीत? त्यांच्या घरी काय महादेवाची पिंड नाही? मग त्या देवाला कधी विटाळ होतो का? विठ्ठलपंत, त्यांनी त्यांच्या घरी कोणत्याही देवाची पूजा करावी, पण हा सिद्धेश्वर ब्राह्मणांचा आहे. येथे ब्राह्मणांशिवाय इतरांना येण्यास सर्वांना बंदी आहे. मग मी तर ब्राह्मण आहे, मग मला बंदी का? तुम्ही ब्राह्मण होता, आता नाही. तुम्ही संन्यास घेऊन गृहस्थाश्रम स्वीकारला व शूद्रापेक्षाही शूद्र झालात. असे कोण म्हणाले? मी म्हणतो. आम्ही अलंकापुरीकर सर्व ब्राह्मण समाज म्हणतो. तुम्ही व अलंकापुरीचे चार ब्राह्मण म्हणजे धर्म नव्हे हे लक्षात ठेवा. मग घर सोडून झोपडी बांधून का राहिलात? तुम्ही सांगितले म्हणून नव्हे, तर श्वशुरांना त्रास होऊ नये म्हणून. त्यांना गावात राहायचे आहे व तुमच्यासारख्या अहंकारी, धर्माच्या खोट्या अभिमानी माणसांशी त्यांना वाद घालायचा नाही म्हणून.
मग तुम्ही येथे येऊ शकत नाही हे मी तुम्हाला सांगतो. येणार, कारण देवाला कधीच विटाळ होत नाही हे मी जाणतो. आणि विठ्ठलपंत मंद पावले टाकीत सिद्धेश्वराच्या गाभाऱ्यापाशी येऊन उभे राहिले व म्हणाले, महेश भट्ट, मी हे जाणू शकतो की तुम्ही सोहळ्यात आहात व पूजा करीत आहात, तेव्हा धूतव्रस्ताने मी तुमच्या पूजेमध्ये अडचण करू नये, पण देवाचे दर्शनही घेऊ शकत नाही हे चूक. माझे देवदर्शन झाले, आता मी चाललो. आता सांगा, तुम्हाला व तुमच्या देवाला कसला विटाळ झाला तो? विठ्ठलपंत, तुमच्यासारख्या हेकेखोर व बेताल वागणाऱ्या लोकांनीच धर्म बुडवला आहे. विटाळ व विधिनिषेध काय हे तुमच्यासारख्या संन्यासातून गृहस्थाश्रमामध्ये रंगून जाणाऱ्याला काय कळणार? जा आता. विठ्ठलपंतांनी आव आणून मोठ्या धैर्याने महादेव भट्टांशी वाद घातला, पण त्यांनाच त्यांची ही पद्धत आवडली नाही. शांततेने मतपरिवर्तन करून त्यांना त्यांच्या चुकाच समजुतीने दाखवून द्याव्यास पाहिजे होत्या व त्यांना सुधारावयास पाहिजे होते. पण आता तेवढा वेळ विठ्ठलपंतांना नव्हता. शांत मनाने ते इंद्रायणीकाठी आले व तिच्या काठावरील एका दगडावर शांतपणे प्रवाहाचे निरीक्षण करत बसले. त्यांच्या मनात विचारांच्या लहरी उठू लागल्या. कर्मकांडांच्या किचकटपणामुळे व साधनसामग्रीच्या उपलब्धतेच्या अडचणीमुळे सर्वसामान्यांच्या उद्धाराचा मार्ग फारच अरुंद झाला आहे. अंतःशुचितेपेक्षा बाह्य शुचितेवर जास्त भर दिला जात आहे. भावनात्मक श्रद्धेपेक्षा उपचारांच्या तंत्रावर भर दिला जात आहे. भक्तिभावाच्या श्रीमंतीऐवजी डामडौलच जास्त माजलेला आहे. खऱ्या ज्ञानापेक्षा ज्ञानाचा टेंबाच मिरवणारे फार झाले आहेत. तेव्हा त्यातून उत्तम मार्ग म्हणजे या सर्वांना डावलून सर्वसामान्यांना त्यांच्या उद्धाराचा वेगळा मार्ग नाही का काढता येणार? कोणत्याही साधनाशिवाय, उपचाराशिवाय त्यांना त्यांच्या आत्मविकासाचा मार्ग नाही का मिळणार? का नाही? वज्रातील गोपाळ गोपींनी कोणते यज्ञयाग केले होते? कोणत्या कर्मकांडांचा, मंत्रतंत्रांचा त्यांनी अवलंब केला होता? कोणती उपचार सामग्री त्यांनी जमवली होती? कोणत्या पूजा महापूजा त्यांनी केल्या होत्या? त्यांनी श्रीकृष्णाचे नाम घेतले, रूप पाहिले आणि ते त्या नामरूपातच राहिले. त्यांनी त्यांचे जीवन नामरूपात हरवून टाकले. ते कृष्णमय झाले आणि त्यांच्या जीवनाचे सार्थक करून घेतले. गीतेमध्ये जे सांगितले ते त्या गोपी जगल्या व मुक्त झाल्या. मग यापुढे कधीही ब्रह्मवृंदांशी वाद करायचा नाही. जीवन परमेश्वराला अर्पण करायचे. तो जसे ठेवील तसे राहायचे. जे घडेल ती नियतीची, परमेश्वराची इच्छा आहे असे समजायचे व परमेश्वराची भक्ती करायची, नाम घ्यायचे, त्याचे स्वरूप सगळीकडे पाहायचे. एक प्रकारची अतिगाढ शांतता विठ्ठलपंतांना जाणवली. नदीच्या किनाऱ्यावरून ते उठले. सूर्य पश्चिमेची वाटचाल वेगाने करत होता. विठ्ठलपंत अंगणात आले. रुक्मिणी त्यांचीच वाट पाहत होती. विठ्ठलपंत देवासमोर बसले. त्यांनी शिवमहिन्म सुरू केले. किती वेळ गेला कोणास ठाऊक. विठ्ठलपंतांची समाधी लागल्यासारखी झाली. त्यांना समोरील बाळकृष्णाच्या जागी श्री शिव दिसू लागले. त्यातून एक गंभीर आवाज विठ्ठलपंतांच्या कानी आला, विठ्ठला ऐक.
तुला दिलेला आशीर्वाद खरा होण्याची वेळ आली आहे. रुक्मिणीच्या पोटी आम्ही तिघे देव म्हणजे प्रथम मी शिव, दुसरे भगवान विष्णू व तिसरे ब्रह्मदेव येणार आहोत. चौथी मुलगी म्हणून प्रत्यक्ष आदिशक्ती माया जन्म घेणार आहे, एवढेच मला सांगायचे आहे. विठ्ठलपंतांची समाधी उतरली तेव्हा त्यांच्या शेजारी रुक्मिणीही बसलेली त्यांना दिसली. तिनेही डोळे मिटून घेतले होते. त्यावेळी त्या स्थितीत रुक्मिणी विशेष तेजस्वी दिसत होती. कमलदले उमलावीत तशा रुक्मिणीच्या पापण्या हळूहळू उघडल्या गेल्या. रुक्मिणीची व विठ्ठलपंतांची दृष्टभेट झाली आणि रुक्मिणीने विठ्ठलपंतांच्या गळ्याला मिठी मारली. दिवस जात होते, सृष्टीचे चक्र फिरत होते आणि एके दिवशी भिक्षा घेऊन आलेल्या विठ्ठलपंतांनी भिक्षेची झोळी कोपऱ्यात ठेवली व घरात नजर टाकली तर त्यांना वेगळेच दृश्य दिसू लागले. सिद्धोपंत एका बाजूला बसले असून त्यांच्या डोळ्यातून पाणी पाझरत आहे. उमाबाई रुक्मिणीच्या शेजारी बसले असून रुक्मिणी झोपली आहे. उमाबाईंचा चेहरा आनंदाने फुलून आलेला दिसत आहे तर रुक्मिणीने पदराने तोंड झाकून घेतलेले आहे. विठ्ठलपंतांच्या हृदयाचा ठोका चुकला. डोळ्यात पाणी आणि तोंडावर आनंद हा विरोधाभास त्यांच्या लक्षात येईना. त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह पाहून उमाबाईंनी सिद्धोपंतांकडे पाहिले. सिद्धोपंत म्हणाले, विठ्ठलपंत, आता माझ्या जीवावरचे ओझे दूर झाले. परमेश्वराने आपला आशीर्वाद खरा केला. आता आपण चिंता करू नये. रुक्मिणीची आई सर्व करण्यास येथे येत जाईल. विठ्ठलपंत म्हणाले, आपण तसदी घेऊ नये. आपणाला ब्राह्मण वर्गाकडून त्रास होईल, आपले जीवन मुश्किल करून टाकतील. विठ्ठलपंत, पण आता जगावायचे तरी कोणासाठी आम्हाला? आमचे करणार तरी कोण? जे होईल त्याला आम्ही तोंड देऊ, निश्चिंत असा आपण. असे जरी सिद्धोपंत म्हणाले तरी ब्राह्मण वर्गाच्या दबावाने व विठ्ठलपंतांच्या आग्रहाने सिद्धोपंत व उमाबाई पुन्हा विठ्ठलपंत रुक्मिणीकडे येऊ शकले नाहीत. उमाबाई म्हणाल्या, काय हो हे जिणे, डोळ्या देखत मुलीची ही स्थिती होतीये आणि आपण उघड्या डोळ्यांनी हे पाहत बसायचे, यापेक्षा मरण तरी बरं म्हणते मी. सिद्धोपंत म्हणाले, अगं तुला कसे समजत नाही, आपण आडमार्गाने तिला मदत करू शकतो. कुंभाराची गौरी आहेच, पण मरून जाऊन काही उपयोग आहे का? निदान लांबून तरी आपल्याला ती ईश्वराची रूपे पाहावयास मिळतील, तेवढेच भाग्य आपल्या नशिबी आहे असे समजायचे व देवाचे आभारच मानायचे, दुसरे काय करणार? अलंकापुरीच्या ब्राह्मणांनी ग्रामण्याची धमकी दिल्याने सिद्धोपंत व उमाबाई यांची रुक्मिणीकडे येण्याची वाटच बंद झाली. कुंभाराची गौरी मात्र राजरोस येत होती. विठ्ठलपंत श्रीकृष्णाची पूजा करू लागले की रोज पुरुष सुक्ताची आवर्तने करत असत. एकदा रुक्मिणी म्हणाली, आपण पूजा करताना रुद्र म्हणणार का? मला रुद्र ऐकावासा वाटतो. आणि विठ्ठलपंत श्रीकृष्णाची पूजा करताना रुद्राची आवर्तने करू लागले. हरिओम इडा देवहू मनु यज्ञनी.
विठ्ठलपंताचा आवाज खणखणीत, उच्चार स्पष्ट व लयबद्धता यामुळे रुक्मिणीच्या अंतःकरणात ते स्वर घुमू लागत. डोळे मिटून सर्वांगांचे कान करून ती ते स्वर हृदयामध्ये साठवून ठेवू लागली. रुद्राची एकादशनी होईपर्यंत इकडे रुक्मिणीला समाधी लागत असे. पूजा उरकून विठ्ठलपंत भिक्षेला जाण्याची तयारी करीत तरी रुक्मिणीची समाधी उतरत नसे. विठ्ठलपंत निघत त्यावेळी गौरी येत असे. विठ्ठलपंत सांगत, गौरी, रुक्मिणीला आहे तशीच बसू दे, तू केवळ तिच्याजवळ बसून राहत जा, मी भिक्षेला जाऊन येतो. आणि मग विठ्ठलपंत निघून गेले की गौरी दारात बसून रुक्मिणीकडे पाहत बसे. ते रूप गौरीला एखाद्या प्रसन्न देवतेसारखे दिसत असे. रुक्मिणीची समाधी काही काही वेळा विठ्ठलपंत येईपर्यंत उतरत नसे. तरीही विठ्ठलपंत तिची समाधी चाळवत नसत. गौरीच्या मदतीने अन्नब्रह्माची सिद्धता झाली की गौरी रुक्मिणीला हळू आवाजात जागवत असे. असे बऱ्याच वेळा होत असे. तसे दिवस भराभर जात होते. विठ्ठलपंतांच्या मनातही रुक्मिणीला विचारावे की तिला कोणते डोहाळे होतात, पण ती काय इच्छा प्रदर्शित करणार, कारण ती मागेल ते आणून देण्याचे सामर्थ्य तरी आपल्याकडे आहे काय, या विचाराने ते गप्प बसत. पण त्यांच्याचारे राहावे ना. एकदा ते रुक्मिणीला म्हणाले, रुक्मिणी, खरोखरीच मला वाईट वाटते की तुझ्या या अवस्थेत मी तुला तुझ्या काय इच्छा आहेत हे विचारू शकत नाही, कारण तू जरी काही मागितलेस तरी मी तुला काय आणून देणार? भिक्षेवर का डोहाळे पुरवले जातात? आधीच समाजाने आपली उपेक्षा केली आहे, त्यातून असे काही मागण्याने आपण आपलेच हासे करून घेण्यासारखे आहे. रुक्मिणी, परमेश्वर कशाची परीक्षा पाहतो आहे हेच मला कळत नाही. यातून नियतीला काय साधायचे आहे? आपण शांत असावे. तुम्हाला माहीत आहे की मला हवे आहे ते आपण पुरवत आहात. मला काहीही खाण्याची इच्छा नाही. आपण मला रुद्र ऐकवत आहात. त्याचे स्वर माझ्या हृदयात शिरून आतमध्ये आवर्तने करीत असतात. त्यामुळे मला जी तंद्री लागते त्यातच मला खूप आनंद मिळतो. पण त्यामुळे कितीतरी वेळा आपणाला स्वयंपाक करावा लागतो, तरीही आपण मला जाग आणत नाही. हीच माझी आवड आहे, हेच माझे समाधान आहे. तेव्हा आपण काहीच चिंता करू नये. एकदा विठ्ठलपंत भिक्षेला गेले. रुक्मिणी ध्यानस्थ बसली होती. तिचा नववा महिना पूर्ण होत आला होता. गौरी रुक्मिणीकडे पाहत बाजूला बसून होती आणि समोरचे दृश्य पाहून गौरी घाबरून गेली. ओरडण्यासाठी तिने तोंडाचा आ केला, पण तिच्या तोंडातून शब्द बाहेर फुटत नव्हता. उठण्याचा प्रयत्न करू लागली तर जणू तिला कोणी जमिनीला घट्ट चिकटवून ठेवले आहे असे तिला वाटले. सर्व शरीर जड झाले होते. तिला कसलीच हालचाल करता येईना. केवळ पाहत बसणे एवढेच ती करू शकत होती. तिला काय दिसले? एक पिवळा धमक नाग झोपडीच्या दारातून सळसळत आत शिरला व रुक्मिणीजवळ आला. तिच्यासमोर वेटोळे करून त्याने फणा उभा केला. रुक्मिणीच्या समोर त्याने तीन वेळा फणा टेकवला व शांतपणे तो आला तसा दारातून निघून गेला.
नाग निघून गेला तरी त्या भीतीने गोठलेली गौरी तशीच तोंडाचा आ वासून बसून होती. थोड्या वेळाने विठ्ठलपंत आले. त्यांनी झोळी बाजूला ठेवली व त्यांचे लक्ष गौरीकडे गेले. तिचे तारवटलेले डोळे व तोंडाचा आ वासलेला पाहिला व त्यांनी रुक्मिणीकडे नजर टाकली तर रुक्मिणी नेहमीप्रमाणे ध्यानस्थ व शांत दिसत होती. विठ्ठलपंतांनी गौरीला जवळ जाऊन हलक्या हाका मारल्या, पण गौरी ओ देण्याचे चिन्ह दिसेना. विठ्ठलपंत घाबरले. त्यांनी पाण्याचा एक सपका गौरीच्या तोंडावर मारला. तशी गौरी ओरडली व सावध झाली. विठ्ठलपंत म्हणाले, गौरी काय झाले ग तुला? कशाला घाबरलीस की काय? गौरीच्या ओरडण्याने रुक्मिणीची समाधी उतरली. गौरीला हळूहळू सर्व आठवू लागले. विठ्ठलपंतांनी तिला धीर दिला. मग गौरीने जे पाहिले ते सर्व सांगितले. ते ऐकून विठ्ठलपंतांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी पूर्वी कधीही असा नाग आसपास फिरताना पाहिला नव्हता. त्यांनी झोपडीच्या भोवती फिरून सर्व तपासून पाहिले, पण नाग सरपटत गेल्याचे चिन्हही कुठे दिसत नव्हते. विठ्ठलपंतांना शिवाचा आशीर्वाद आठवला व रुक्मिणीच्या डोहाळ्याची लक्षणेही आठवली व ते काय समजायचे ते समजून चुकले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.